करा ओवाळणी करायला दक्षिणा ठेवा. काय बायांना सवड झाली आताच.
काय
नारळ कसं ठेवायचे आता फोडायचे?
मग असं दाखवी ना नवीन.
साकूबाईने आणल्या का आपण या बायांना?
आयो, माझ्या मोर बाया.
आणलं बघा. ए प्रसाद खा बायांनो, कधीच्या काळी आला तर प्रसाद तरी
मग काय तर
बघा म्हातारी आईचं मंदिर.
खाणी देवाचा, पळू नका.
फळाच्या तिथं काय
बघ की आता
फोटो बाहेर दिसतो
हा
बघा.
सगळ्यात माईन बाय कशी काय वडत ओढत आली.
काय
खाली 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 इथं पायावर
गाडी गाडी बांधून आली.
सगळं
वर हात नाही लावायचा कशाला. गाडी बांधली होय, कशाला आणायची तिला वडीत ये म्हणायचं.
हा, गाडी बांधली म्हणलं जाऊ दे.
तिचं तिला कळलं होय की गाव त्यांचा देव त्यांचा. हा
देव आमचा आहे नाही का?
म्हणूनच म्हणलं. आणि नुसतं म्हणायचं माझं हे होत नाही आणि माझं ते होत नाही. देवाला का पाय पडायचं नाही.
इकडून इकडून दर्शन घ्या.
इकडं सव्वाशे घ्या ना.
हां इकडून इकडून जाऊन दर्शन घ्या की असं.
इकडून इकडून जावा इकडून. हा, दर्शन इकडून जावा दोघं.
हां इकडून इकडून दर्शन घ्या.
आधी दर्शन घ्या,
सव्वाशे
हां दर्शन घ्या
प्रसाद
जावा सव्वाशे. हां,
सव्वासा.
करा, ओवाळणी करायला प्रसाद घ्या बाळांनो.
प्रसाद घ्या तिकडं त्यांच्याकडून, प्रसाद घ्या तिकडून. बघा एक म्हातारी आईचं मंदिर. आता बाहेरचा परिसर दाखवतो. बघा मित्रांनो, हे बाहेरचा परिसर. आपण मंदिरातून बाहेर आलेला आहे. मंदिराचा तुम्हाला परिसर दाखविला आहे. हे असा बाहेरचा परिसर आहे.
अरे
खाऊ द्या खाऊ द्या, काय आता करायचं.
खावा खा, देवाच्या रूपात दूध खाणार आहे.
बघा ही असा इथला बाहेरचा परिसर आहे. इथं बघा होम चालू असतंय. होम हे देवीचा इथं वाहन सिंह. आता होम झालेला आहे. पाटील बघा दर्शन घेते. पाटील घ्या दर्शन, ते वाघाचं दर्शन घ्या एकदा.
हा, चालेल चालेल.
बघा इथं वाघ दर्शन घेते. इथं म्हातारी पैसे आलेला आहेत. आणि इथं मित्रांनो नदी जवळ आहे. ही बघा नदी तुम्हाला दाखवतो.
पुढं दिसेल पुढं.
इथं पुढे नदी आहे आणि इथं होम. पाटील होमान थोडा अंश का बघतो इकडे या. शिकून घ्या. हो का इथं होम चालू आता. ही होमाची आता काही मंडळी तिकडे जेवाय गेलेले आहेत. तुम्हाला नदीचा परिसर दाखवतो. इथं एक बघा नवीन झाड आहे इथं एक.
नंतर ना
बघा ही म्हाताऱ्या पैसे एक असंच वृक्ष आहे. हे कुठंच बघायला भेटत नाही, इथंच आहे वृक्ष हे. असे पान आहे इथं. इथं बघा हे असा महा बाहेरचा परिसर आहे. पाटील कशाचं झाड आहे? पहिल्यांदाच बघितलं का इथं?
काय मला सांगता ते म्हणलं ते पाहिलं
हे झा झाड पहिल्यांदाच इथं बघितलंय. हे असा बाहेरचा परिसर आहे.
पाण्या बारीक कशाचे काय हो.
हा लय मोठा घंटा आहे राव ही बी. बघा इथं नदी जवळ आहे मित्रांनो, तुम्हाला नदीचा परिसर बघा आता. वाटे नदीला पाणी आलं की बरंच?
हो मग ते श्याम आलतो तो
हां बघा इथं एक म- नदीचा परिसर बघा आता. या खाली जरा बघा इथं मित्रांनो माशाचं चित्र आहे, मासे आहे तिथं.
हा
इथं बघा मित्रांनो माशाचं चित्र काढलेलं आहे. आणि पाणी आहे थोडं कमी आहे, एवढं लई नाही.
हा पाणी तेवढं
इकडे काय पाऊस कमी आहे मित्रांनो. बघा ही थेऊरची नदी आहे.
हो कमीच आहे.
अं, हिला दोन मुळा मोठा म्हणतात आणि दुसरी काय नाव आहे मित्र पाटील ह्या नदीचा?
अं,
मुळा मोठा म्हणतात ना.
पुण्यातनं दोन आले, ते इथे एक आहे,
हां, पुण्यामधून वरून दोन नद्याचा संगम होऊन इथं खाली एकच नदी आहे.
एक झाले बाहेर आल्यावर.
हां, बाहेर आल्यावर बघा
कोलवडी ही मुळा मोठा
कोळवडी मु कोळवडी मुळा मोठा दोन दोन नद्याचं पाणी बघा मित्रांनो, एवढंच पाणी आहे पात्रामध्ये.
कोलवडी आजच्या पुण्यातलं आहे.
अख्ख्या पुण्यातलं पाणी आहे जे वरून अं, येतं पाणी कात्रजच्या वरून, ते पानशेतच्या धरणातून, तिकडल्या धरणातून सगळीकडे कोकणातलं बारा बारा महिने एवढं पाणी चालतं इथं.
बारा महिने बारा महिने एवढं चालतं पाणी.
हे अख्ख्या पुण्यातलं पाणी येतं इथं.
या पुण्यातलं पाणी येतं नाही,
आणि पाऊस नाही इकडे जास्त पुण्याला, एवढंच पाणी आहे कायमस्वरूपी एवढं पाणी राहतं इथं.
कायम स्वरूपी एवढं पाणी.
हे उन्हाळा हिवाळा पावसाळा वरचं पाणी गहाण, बाकीचे पुण्यातले गहाण पाणी येतं ह्याच्यात काही सोडलेलं आहे असंच वरी आहे बघा.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, गा बाकी पुण्यातली गाणी जाऊ का सगळी पुण्यातली गाणी.
चला मित्रांनो, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार, राम राम.